एकदा का समृद्धी महामार्ग सुरू झाला की प्रवास आपला सुसाट होईल, नेहमी असे म्हटले जायचे, परंतु तो प्रवास किती सुसाट झाला हे आपण पाहू शकता. माझ्या बाजूला ज्या गाड्या जात आहेत त्या मुंबईहून येऊन समृद्धी महामार्ग नागपूरच्या दिशेने, नाशिकच्या दिशेने जाणार आहे आणि मी जो चाललो ते वडपेच्या दिशेने निघालोय. सायदारा जे वेअरहाऊस आहे लॉजिस्टिक तिथनं निघालोय आणि या समृद्धी महामार्गाला भुयार ज्या ठिकाणी नेहमी ॲक्सिडेंट होतात आणि चाललोय ते वडपेच्या दिशेने. हा भुयारतून जसे आपण बाहेर निघतो मुंबईसाठी जाताना आपल्या उजव्या हाताला पाहिलं तर ज्या गाड्या येतात सुसाट त्या समृद्धी महामार्गाद्वारे आलेल्या आहेत आमने इंटरचेंज इथून आणि इथे पुढे ठाणे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. प्रवास सुसाट जो आहे तो होतो जिथनं आपण सुरुवात करतो, म्हणजे नागपूर असो, नाशिक असो, कुठूनही सुरुवात करतो तिथून प्रवास आपला सुसाट होतो. तो येतो आमने इंटरचेंजपासून फक्त जिथे एक्सेस दिला आपल्या समृद्धीवर जाण्यासाठी तिथपर्यंत, म्हणजे वडपे पण नाही. जसा समृद्धी महामार्ग तो आमने इंटरचेंज येतो तिथून पुढे आलो काही काम चालू कुक्षी इंटरचेंजचा जी मुख्य कनेक्टिव्हिटी इन्कमिंग आणि आउटगोईंगची, त्याच्या जरा पुढे आलो काही अशी ट्रॉफिक लागते. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही केव्हाही या, तुमचा जो सुसाट प्रवास सुरू झालेला असतो त्याला इथे लगाम लागतो, त्याला इथे ब्रेक लागतो. इथून मग पुढे तुमचा प्रवास जो आहे तो कासव गतीने सुरू होतो. तुम्ही पाहू शकता आता इथून मी माझा हा रोजचा प्रवास आहे त्यामुळे मी सांगतो, कारण मी रोज संध्याकाळी इथनं येतो तर मला इथेच वेळ जातो. ओम साईराम. साई पालखीवाले चाललेत. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स, पोलीस जीप काही काही असो, तुमची बाईक असेल तरच तुम्ही आता कधी कधी तर बाईक देखील जागच्या जागी उभे असतात, बाईकसुद्धा हलता येत नाही, इतकी ट्रॉफिक लागलेली असते. आज देखील तुम्ही पाहू शकता 8 वाजलेत आणि 8 पण नाही वाजलेत अजून, 7:45च्या आसपास तुम्ही पाहू शकता इतकी गर्दी. तुम्ही 6 वाजता जरी आलात तरी हीच गर्दी असते, 7ला आलात तरी हीच गर्दी असते. ही फुल ट्रॉफिक नेहमीचीच आहे. आणि वडपेची टेकडी आपण सर करून आलेलो, चाललो आता मुंबईच्या दिशेने, ठाण्याच्या दिशेने. इथेच बाजूला शांग्रीला रिसॉर्ट आणि हे जे वळण आहे ते वळण जे आहे ते आपल्याला सरळ ठाणे भिवंडीच्या दिशेने घेऊन जातो. आणि आपला प्रवास तुम्ही पाहू शकता इथे गाड्या गाड्या जागच्या जागी थांबलेल्या आहेत, बघू शकता. हे मोठे एक प्रॉब्लेम, सर्वात मोठा प्रॉब्लेम जिथे समृद्धी संपतो तिथून या हे जे शांग्रीला रिसॉर्ट इथपर्यंत आहे ना, रस्त्याच्या बाजूला अशा मोठ्या मोठ्या गाड्या उभ्या असतात, म्हणजे कदाचित त्यांना शहरात एंट्री नसते, जे काय रात्री 10-11 वाजेपर्यंत असतात ते, परंतु सर्व गाड्या इथे उभ्या असतात. या गाड्या समृद्धी महामार्गावरच थांबवल्यात तर कदाचित इथे वाहतूक कोंडी होणार नाही, परंतु इथे नेहमीच्या मोठ्या मोठ्या गाड्या उभ्या असतात त्याच्यामुळे इथे वाहतूक कोंडी होते. जे टेकडी आहे त्या ठिकाणी आणि तिथून पुढे जसं सांगरिया रिसॉर्ट जर आपण येतो, तिथून पुढे थोडा रस्ता आपल्याला क्लीन भेटतो, वाहतूक चालू दिसते, थांबलेली दिसत नाही. अशा प्रकारचा हा रस्ता आहे. म्हणजे तुम्ही किती सुसाट या, आमने इंटरचेंज पण थोडा पुढे आलात का तुमचा प्रवास हा कासवगतीनेच होणार आहे. तसे पाहायला गेलो तर आता ठाणे मुंबईपासूनचा टोटल रस्ता, जो पूर्ण रस्ता आहे, हा रुंदीकरण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पार वडपेपासून माजीवाड्यापर्यंत आणि वडपेच्या पुढून जे नाशिकपर्यंत देखील मला वाटतं रस्ता रुंदीकरणाचे कामे सुरू आहेत. काल मी जो व्हिडिओ पाहिला, मी वडपेपासून शापूरपर्यंत गेलो होतो, तिथे देखील रस्ता रुंदीकरणाचे मी काम पाहिले. आणि एक नवीन ब्रिज जो ओपन झालेला खडवलीच्या ठिकाणी, तो ब्रिज 2-3 महिनेच झाले ओपन होऊन, त्या ब्रिजवर पुन्हा कामे सुरू होते. म्हणजे रस्ते बनवायचे, ब्रिजेस बनवायचे, 2-1 महिन्याने आले का त्यांना पुन्हा डागडुजी करायची, हे असं काम चालू असतो. अजून आपला तो विषय नाही, आपला विषय या सुसाट प्रवासाचा, जो आपला प्रवास अडकतो तो समृद्धी महामार्ग संपल्यावर तिथून पुढे पार मला वाटतं काय जो सावध नाक्याला एक रस्ता जातो येवई फाट्यापर्यंत, तिथून पुढे सुसाट 8-8 पदरी रस्ता झालेला आहे. कदाचित तो त्याला 12 पदरी म्हटले तरी चालेल, परंतु येवई नाक्यापर्यंत मात्र ट्रॉफिक लागते, कारण तो वडपेचा ब्रिजचं काम सुरू आहे त्यामुळे. आणि येवई नाक्याजवळ देखील रस्त्याच्या दुतर्फा मोठे मोठे ट्रक्स, कंटेनर दिवसा रात्री केव्हाही उभे असतात, त्यांच्यावरही कुठे अंकुश नाही आहे. आणि म्हणजे एकंदरीत हा रस्ता खुला असता तर आपण 2 मिनिटात पोहोचलो असतो वडपेच्या टेकडीपासून वडपेपर्यंत. परंतु ट्रॉफिकमुळे 2 मिनिटाच्या रस्त्याला आपल्याला 7 ते 8 मिनिटे, कधी कधी 10 मिनिटे देखील लागतात. कधी कधी जागच्या गाड्या हलत नाही आणि मग ट्रॉफिकला गेल्या गाड्या इकडून तिकडून काढाव्या लागतात. आज आपल्याला हा अपडेट एक छोटासा किंवा सुसाट प्रवास तुमचा अशक्य आहे जोपर्यंत हे रस्ता क्लीन होत नाही किंवा या रस्त्याचं रुंदीकरण होत नाही.
असं पण नाही की अर्जंट दाबले.
या रस्ता लहानच पडतो पार वडपेच्या टेकडीपासून वडपेपर्यंत. आज आपल्यासाठी आपले मराठी नेहमीच वेगवेगळे अपडेट. आज पुन्हा एकदा एक मी कामावरून उशिरा निघालो 7:30 7:45 वाजता, त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ बनवावा वाटला की तुमचा प्रवास जो आहे तो समृद्धी महामार्गाने प्रवास करणाऱ्यांचा प्रवास कुठे थांबतो त्या हिशोबाने हा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे आणि जर चॅनल पहिल्यांदा आले असाल आणि पहिल्यांदा चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नये. तसेच आपल्या चॅनलवर समृद्धी महामार्गासोबत दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे देखील अपडेट आहेत, ज्यांचे आपण स्पेशल प्लेलिस्ट बनवले दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, तर ते देखील पाहावे आणि आपल्या कमेंट्सद्वारे कळवावे की आपल्याला आमचे जे व्हिडिओ आपले ते कसे वाटतात ते. अशा प्रकारे आपण वडपेचे जे काम चालू आहे त्या ठिकाणी आलेलो आणि या ठिकाणी देखील वळण घेतले जाते. इथून युटर्न घेऊन मग ज्यांना नाशिकला वगैरे जायचे त्या गाड्या देखील असतात, त्यामुळे इथे थांबला जातो. आणि हा छोटासा रस्ता आणि इथे बाजूला हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यामध्ये कधी कधी इथे थोडीफार ट्रॉफिक लागते.
माजीवाडा ते वडपेचे जे आटपत्रिकांना काम चालू होते इथून सुरू होते आणि हाच तो वडपेचा ब्रिज ज्या ठिकाणी ज्याचे काम चालू आहे आणि ब्रिज लवकरात लवकर सुरू व्हावा, लवकरात लवकर बनावा, जेणेकरून इथे लागणारे ट्रॉफिक काही अंशतः कमी होईल. आणि एकदा का हा रस्ता सुसाट झाला तर मला वाटतं पुढे पुन्हा तोच प्रॉब्लेम राहील ट्रॉफिकचा, काय मतलब होणार नाही आहे. पण पाहूया जसे जसे रस्ते सुरू होतील, वाहने चालतील, तसे मी तुम्हाला अपडेट देत राहील. आणि तोपर्यंत आपण आपल्या चॅनेलवर नेहमीच आवर्जून हजेरी द्यावी. आजचा व्हिडिओ आपला साधारण 2-4 मिनिटाचा व्हिडिओ, जो 8 ते 9 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. काही भाग मी कापलेत, बराच लांब झाला व्हिडिओ. असो, आता मी भिवंडीच्या दिशेने एंट्री घेत आहे, सरळ गेलाच मुंबई ठाण्याकरता. आजचा व्हिडिओ इथेच संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.